नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं Spectrum Academy कडून हार्दिक स्वागत. आज आपण घेणार आहोत आजच्या लोकसत्ता पेपरचा अनालिसिस. मी प्रीती पाटील जगदणे आपलं खूप स्वागत करत आहे. पहिली आपल्या न्यूज बघूया, ती आहे राज्याची केंद्रावर मदार. केंद्रीय मागासवर्ग आयोगाद्वारे मराठा आरक्षण देण्याबाबत चाचपणी होणार आहे. आता बघा की केंद्रीय जो मागासवर्ग आयोग आहे, जे आर्टिकल आपलं एकशे दोन अंतर्गत कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करून केंद्रीय मागासवर्ग आयोगाला कॉन्स्टिट्युशनल दर्जा दिला होता. आता केंद्रीय मागासवर्ग आयोगामार्फत राष्ट्रपतीकडून मराठा आरक्षणाला मान्यता मिळवण्याचा मार्ग सर्वोच्च न्यायालयाने दाखवला आहे. याबाबत चाचपणी केली जात असून दोन दिवसात मराठा आरक्षण उपसमितीची बैठक घेतली जाईल असं सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा मराठा आरक्षण विषयीचे मंत्रिमंडळाची उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर अशोक चव्हाण यांनी माध्यमाशी संवाद केला. त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीसच्या काळात सरकारच्या काळात स्थापन केलेला जो गायकवाड आयोग होता यांच्या अहवालातून मराठा समाजाला आरक्षण देण्याची अपवादात्मक आणि असामान्य परिस्थिती दिसून येत नसल्याचे सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण कायदा त्यासाठी नाकारला आहे. न्यायालयाच्या निकालपत्राचा अभ्यास करून दोन दिवसात हा अहवाल आणि आदेश राज्य सरकारने विधी आणि न्याय विभागाला दिला आहे. मात्र निकालात म्हटल्याप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या पर्यायावर विचार केला जाऊ शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु प्रॉब्लेम काय आहे आता की केंद्रीय जो मागासवर्ग आयोग आहे त्यांच्यामध्ये आपल्याला दिसेल की त्याच्यामध्ये कोणतंही असे क्रायटेरिया येत नाहीयेत की केंद्रीय मागासवर्ग म्हणतोय की आम्हाला तर मराठा समाज जो आहे तो पुढारलेला दिसतोय. आता ह्या ज्याच्यामध्ये पेज दोन वर जर आपण बघितलं तर याच्यामध्ये मराठा समाजाला मागास ठरवण्यासाठी राष्ट्रीय आणि राज्य मागासवर्ग आयोगाने अनेकदा नकार देऊनही माजी न्यायमंत्री एम जी गायकवाड आयोगाने साधक बाधक विचार न केल्याने सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने हा अहवाल फेटाळला. मराठा समाज मागास असल्याचा मुख्य आधारभूत अहवालच अमान्य आल्याने आता सर्वकष अभ्यास करून आकडेवारी जमवून मराठा समाजाचे मागासलेपण सिद्ध करण्याचे आव्हान राज्य सरकार पुढे आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती अशोक भूषण यांच्या पाच सदस्यीय पीठाने मराठा आरक्षण रद्द करताना एक सविस्तर कारणीमासा दिलेली आपल्याला दिसते. त्याच्यामध्ये मराठा आरक्षण देताना मुख्य आधार जो गायकवाड समितीच्या अहवालाचा आहे त्या समितीने जाहीर सुनावण्या, शपथपत्रे, शासकीय आणि खाजगी सांख्यिकी, ऐतिहासिक संदर्भ आणि काही संस्थांची मदत घेऊन अभ्यासपूर्ण अहवाल तयार करून मराठा समाज मागास असल्याचा निकष काढला. पण एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे ऐंशी आणि दोन हजार आठ या दरम्यान कालावधीमध्ये केंद्र आणि राज्य सरकारने नेमलेल्या राष्ट्रीय व राज्य मागासवर्ग आयोगाने मराठा समाज मागास असल्याचं नाकारलं आहे. तसंच मंडल आयोग, बापट आयोग आणि अन्य आयोगाने देखील मराठा समाज पुढारलेला आणि प्रगत असल्याचं निष्कर्ष नोंदवला आहे. गायकवाड आयोगाने मात्र आधीच्या अहवालाचा अभ्यास न करता त्याच्याशी असहमती दर्शवली. गायकवाड आयोगाची कार्यकक्षा मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्याची आणि सांख्यिकी आणि अन्य तपशील जमा करण्याची होती. आधीचे अहवाल तपासून अयोग्य आहेत का चुकीचे हे अभ्यासण्याची नव्हती, असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. आधीच्या आयोगाचे निष्कर्ष का चुकीचे आहेत याची कारणमीमांसा गायकवाड आयोगाने दिलेली नाहीये. मंडळ आयोगासह अन्य आयोगाकडे मराठा समाजाला मागास ठरवण्याबाबत अर्ज आल्यावर त्यावर सुनावण्या देऊन माहिती जमा करून विनंती अमान्य करण्यात आली, हेही न्यायालयाने नोंदवलंय. आणि मराठा समाजाचे राज्यात आतापर्यंतचे झालेले मुख्यमंत्री, आमदार, खासदार, अन्य लोकप्रतिनिधी, शैक्षणिक आणि सहकारी संस्था, विद्यार्थ्यांचे शिक्षण क्षेत्रातील आकडेवारी, राज्य शासकीय सेवेत सर्व श्रेणीमध्ये मराठा समाजातील कर्मचारी आदीबाबत सविस्तर आकडेवारी आयोगाच्या अहवालात आपल्याला दिसते. त्यावर कोणीही आक्षेप न घेतल्याने न्यायालयाने ग्राह्य मान्य केले. हा तपशील आयोगाच्या अहवालात असताना निष्कर्ष मात्र मराठा समाज मागासलेला आहे असा काढता येणार नसल्याने घटनापीठाने नमूद केले. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मागासलेपण नव्याने सिद्ध करावे लागणार. केंद्र सरकारच्या पातळीवरही मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करताना मागासलेपण सिद्ध करण्यासाठी मुख्य आधारच नसेल तर काय करायचं असं देखील म्हटलेलं आहे. आता याच्यामध्ये जे सुप्रीम कोर्टने सांगितलं आहे की गायकवाड आयोगाने न अभ्यास करता अगोदरच्या आयोगाचा, तो चुकीचा आहे का बरोबर आहे, गायकवाड आयोगाचा प्रश्न नव्हता, त्यांनी त्यांची सांख्यिकी द्यायला पाहिजे होती. प्लस आता मागासवर्ग जे आयोगाने अगोदर देखील मराठा समाजाला मागास मानण्यासाठी दुर्लक्ष केलेलं आहे. आता ती मागासले पण सिद्ध करायचंय हे आता एक आव्हान मराठा समाजा म्हणजे की आयोगापुढं आहे. आता कशा प्रकारे हे मागासले पण सिद्ध करतात ते तर येणारा टाइमच सांगेल. आता जे म्हटलं होतं की पन्नास टक्केपेक्षा आरक्षण जास्त नाही पाहिजे, जी इंदिरा साहनीची जजमेंट आपण कालच्या न्यूजपेपर अनालिसिसमध्ये रिझर्वेशन विषयी एकदम डिटेल पाहिलेलं आहे की रिझर्वेशनचा कन्सेप्ट कुठून चालू झाला यापासून. जर तुम्हाला आरक्षण बद्दल डिटेल माहिती पाहिजे असेल तर सहा मेचं जे आपलं न्यूज अनालिसिस आहे ते नक्की बघा. आता राज्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून बावन्न टक्के आरक्षण. आता बघा की आपल्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची आकडेवारी, आता हा क्वेश्चन येऊ शकतो की चढत्या आणि उतरत्या क्रमामध्ये आपल्याला जावा तर आपल्याला अनुसूचित जातीमध्ये तेरा टक्के रिझर्वेशन दिसतंय, अनुसूचित जमातीमध्ये साठ टक्के, विमुक्ती जातीमध्ये तीन टक्के, भटक्या जमाती ब मध्ये दोन पॉईंट पाच टक्के आणि भटक्या जमाती क मध्ये तीन पॉईंट पाच टक्के, भटका जमाती ड मध्ये दोन टक्के, विशेष मागास प्रवर्ग मध्ये दोन टक्के, इतर मागास वर्ग मध्ये एकोणीस टक्के, म्हणजे असं बावन्न टक्के आरक्षणाचा कायदा आता सध्या आहे. आता सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेला पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र सरकारचा एस ई बी सी कायदा रद्द ठरवण्यात आला. परंतु महाराष्ट्रात एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्येच विशेष मागास प्रवर्ग तयार होऊन त्याला आधीच विशेष मागास प्रवर्ग हा जो झालेला आहे त्याला अगोदरच दोन टक्के अधिकचे आरक्षण देऊनही आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यावरून जास्त झालेलीच आहे. राज्यात बावन्न टक्के सामाजिक आरक्षणाची तरतूद असलेला कायदा अंमलात आहे. सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण कायदा रद्द होण्यास आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडली हा कळीचा मुद्दा ठरलेला आहे. तर राज्यातील तत्कालीन भाजप शिवसेना युतीने मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देणारा कायदा केलेलाच होता. मुंबई उच्च न्यायालयाने हा कायदा वैध ठरवताना शिक्षणात त्यांना बारा टक्के दिलेलं होतं आरक्षण आणि सरकारी नोकऱ्यामध्ये तेरा टक्के असं आरक्षण दिलं होतं. तर आरक्षण लागू करण्याचा आदेश दिला, त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. मात्र पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाते या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाने हा कायदा रद्द केला. महाराष्ट्रात एकोणीसशे चौऱ्याण्णव पूर्वीच पन्नास टक्के सामाजिक आरक्षण होतं. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये नागपूर येथे गोवारी समाजाच्या त्यांच्या विविध मागण्यासाठी प्रचंड मोर्चा मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी चेंगराचेंगरीची दुर्घटना घडून एकशे चौदा गोवारी समाजातील व्यक्तींचा मृत्यू झाला. त्यानंतर समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. समाज कल्याण आणि सांस्कृतिक विभागाने आठ डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी एक शासन आदेश काढून विशेष मागास प्रवर्ग तयार करून दोन टक्के शासकीय निमशासकीय सेवेत नोकऱ्यांसाठी आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेतला. या विशेष मागास प्रवर्गात प्रामुख्याने गोरी, माना, कोष्टी, हलवा कोष्टी, हलबा, साळी, लाड कोष्टी, देशकर, कोळी, मच्छीमार कोळी, ख्रिश्चन कोळी, सूर्यवंशी कोळी अशा अनेक पोटजाती आपल्याला दिसतात. राज्यात मुळात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्गीयांना असलेले पन्नास टक्के आरक्षणात विशेष मागास प्रवर्गाचे दोन टक्के समावेश करून एकूण जे आरक्षण आहे ते बावन्न टक्के झाले. आता एकोणीसशे त्र्याण्णवच्या इंदिरा साहनी खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आरक्षणाच्या मर्यादेच्या निकालानंतर केवळ शासन आदेशावर लागू करण्यात आलेल्या बावन्न टक्के आरक्षणाला दोन हजार चार मध्ये खास कायदा करून वैधानिक आधार देण्यात आला. राज्यात सध्या महाराष्ट्र लोकसेवा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग आणि मागास वर्ग यांच्यासाठी आरक्षण अधिनियम या नावाने कायदा अस्तित्वात आणि अंमलात आहे. याशिवाय केंद्र सरकारच्या आर्थिक दुर्बल घटकासाठी दहा टक्के आरक्षण कायद्याची देखील राज्यामध्ये अंमलबजावणी चालू आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं की बावन्न टक्के आरक्षण कशा पद्धतीने दिलं जातंय याचा म्हणजे सांगितलेलं आहे या आर्टिकलमध्ये आणि खूप छान आर्टिकल आहे. त्याच्यामध्ये चॅलेंज करू शकतो सुप्रीम कोर्टामध्ये की ऑलरेडी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून बावन्न टक्के आरक्षण दिलं जात आहे.
आणि आत्ताच्या काळामध्ये जे आरक्षणावरून पॉलिटिक्स जे चालू झालेलं आहे की आरक्षण आम्हाला पाहिजे आणि प्रत्येक जण, प्रत्येक समाज यासाठी धडपड करत आहे की बघा की आम्ही किती मागास आहोत आणि आम्हाला आरक्षण द्या, असं नसायला पाहिजे. प्रत्येक समाजाने सांगायला पाहिजे आम्ही प्रगत आहोत, आम्हाला आरक्षणाची गरज नाही. हा जो जेव्हा एक स्टेज भारतामध्ये येईल तेव्हा भारत खरंच एक समृद्ध राष्ट्र म्हणून ओळखलं जाईल, ना की आपण आरक्षणासाठी एकमेकाचा म्हणजे एकामेका समाजाविरुद्ध फाटे फोडण्याचे काम केलं जाईल. नेक्स्ट आपण इम्पॉर्टंट न्यूज बघूया. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेत सामोरे जाण्यासाठी तयारी करा असं सर्वोच्च न्यायालयाने केंद्राला सूचना दिली आहे. कोरोनाची तिसरी लाट अधिक हानिकारक असेल असा इशारा देखील तज्ज्ञ देत आहेत. त्यामुळे कोरोना लाटेत सामोरे जाण्यासाठी पूर्वतयारी करावी अशी सूचना सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला केली. त्याच्यामध्ये प्राणवायूचा संरक्षित साठा करण्याचा गरजही न्यायालयाने व्यक्त केली. कोरोनाची तिसरी लाट अटळ आहे असं केंद्राचे मुख्य वैज्ञानिक सल्लागार विजय राघवन यांनी स्पष्ट केलं होतं. कालच आपण न्यूज बघितली होती. आता तिसरी लाट देखील येत आहे आणि तिसरी लाट दुसऱ्या लाटेपेक्षा जास्त घातक आहे. आता आरोग्य विभागात सोळा हजार पदाची भरती केली आहे. ऑब्व्हियसली माहित आहे की आपल्याला तिसऱ्या लाटेचा धोका घेता आरोग्य विभागातील शंभर टक्के पदभरतीला मान्यता दिली आहे. त्याच्या अंतर्गत पदाची भरती झाली. मोसमी पाऊस एक जूनलाच केरळमध्ये चालू होणार आहे. गेल्या वर्षी सतरा मेला अंदमान निकोबार या बेटावर नैऋत्य मोसमी वाऱ्याने धडक दिली. त्यानंतर नियोजित वेळेला म्हणजे एक जूनला मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल झाला. यंदा देखील तशीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रात अकरा जूनला मोसमी वारे दाखल झालते. यंदाही या दरम्यान म्हणजे दहा जून पर्यंत तळकोकणातून मोसमी वारे दाखल होतील आणि पुढे दहा दिवसात राज्यव्यापी होतील असा अंदाजा देखील लावलेला आहे. कोरोना निर्बंधामुळे साऱ्या देशाचे जगाचे वेळापत्रक बदलले तरी निसर्गाने आपलं वेळापत्रक बदललेलं नाहीये असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. आता पुण्यातील एक अभिनव उपक्रम काय आहे की कोरोना ज्यांना झालाय त्याच्या त्यांच्या घरामध्ये जे पाळीव प्राणी असतात तर त्याच्यासाठी एक वसतिगृह तयार करण्याचा एक डिसिजन पुण्यातील एका संस्थेने घेतलेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज कडे आपण जाऊया. प्राथमिक शिक्षणाचा पाया हा कच्चा राहिला आहे. शाळाच न पाहिलेल्या मुली पहिलीतील मुलांची अक्षरांक ओळख ही अवघड झालेली आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की गेल्या वर्षभरात पहिलीमध्ये किती विद्यार्थी प्रवेश झाले याचे आकडे संकलित झाले नव्हते आणि सांख्यिकी माहिती संकलन भत्ता करण्याचे युडायस काम कोरोना काळात पूर्ण झालेले नाहीये, त्यामुळे अक्षर ओळख झालेली नाहीये. आणि तांत्रिक तुटले पण काय की बऱ्याच ठिकाणी ऑनलाईन इनिशिएटिव्ह घेतलं जात आहे, परंतु काही काही ज्या रुरल रुरल भागामध्ये इंटरनेट कनेक्शनची सुविधा नाहीये, मोबाईल नाही आहेत, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थित नसल्यामुळे त्या लोकांना एक प्रकारे डिजिटल एज्युकेशन जे आहे, आपल्याला माहिती की डिजिटल एज्युकेशन जे आहे की आपल्याला फ्रॅगमेंट करतं दोन भागामध्ये. त्या ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेज सेक्शनमध्ये की ज्या लोकांना एज्युकेशनचा लाभ घेता येत आहे त्यांना ठीक आहे, परंतु जे लोक डिजिटल एज्युकेशन मिळून देखील त्यांना लाभ घेता येत नाही अशा लोकांचं तर म्हणजे शिक्षणाचं भरपूर नुकसान या काळात झालेलं आपल्याला दिसतंय. श्रीलंकेने भारतीय प्रवाशावर बंदी घातलेली आहे. अगोदरच तुम्हाला माहित आहे की कोरोनाचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव वाढल्याने श्रीलंकेने भारतातून येणाऱ्या प्रवाशावर त्वरित बंदी घातली. त्याच्यामध्ये ब्रिटन, संयुक्त अरब अमिरात, ऑस्ट्रेलिया आणि सिंगापूर या देशाने भारतीय प्रवाशावर आणि अन्य आशिया, दक्षिण आशिया देशामधील प्रवाशावर अगोदरच बंदी घातली होती. पण भारतातून येणाऱ्या प्रवाशांना श्रीलंकेत प्रवेश दिला जाणार नाही. भारतामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्याने हा निर्णय घेतल्याचं देखील सांगितलेलं आहे. म्हणजे आता श्रीलंकेने देखील बंदी घातली. ऑलरेडी बऱ्याच देशांनी सिंगापूर, ऑस्ट्रेलिया, ब्रिटन, अमेरिका या सगळ्यांनीच बंदी घातलेली आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे की ही बंदी एक प्रकारे चांगलाच डिसिजन आहे की भारतातले जे कोरोना रुग्ण आहेत तिथं जाऊन स्प्रेड करणार नाहीयेत आणि वाईस वर्सा पण असायला पाहिजे. कोरोनाच्या नव्या प्रकाराचा छडा लावण्याची आवश्यकता आहे. मर्यादित क्षमता हा शास्त्रज्ञाचा चिंतेचा विषय झालेला आहे. आता जगातील अनेक देशांमध्ये पसरलेल्या आणि सध्या भारतात प्रसरत होत असलेल्या कोरोना विषाणूचा नववा प्रकाराविरुद्ध स्ट्रेन लसी काम करत आहेत अशी एक चांगली बातमी आहे. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणावरील उद्रेकाच्या उद्भवणारा विषाणूचा हा एकमेव प्रकार असणार नाही ही बातमी देखील वाईट आहे. यामुळे भारताच्या दाटीवाटीने राहणाऱ्या एक पॉईंट चार अब्ज लोकांमध्ये सध्या पसरत असलेल्या दुसऱ्या संभाव्य प्रकाराचा छडा लावण्याची आवश्यकता आहे. सलग चौदा दिवस देशातून कोरोना बाधितांची संख्या तीन लाखाहून अधिक अधिक वाढत असताना आणि देशातील एकूण आकडा दोन कोटी पलीकडे पोहोचलेला दिसतोय. सध्याच्या उद्रेकातून उद्भवणाऱ्या नव्या प्रकाराचा छडा लावण्याबाबत असलेली देशाची मर्यादित क्षमता शास्त्रज्ञांसाठी वाढत्या चिंतेचा विषय ठरलाय. B one point six one seven या नावाने ओळखले जाणारे या प्रकाराच्या दुसऱ्या आणि कदाचित तिसऱ्या पिढीतील आवृत्तीचा यापूर्वीच भारतात प्रसार होत असावा, त्यापैकी काही अधिक धोकादायक असू शकतात असे सध्या ॲक्सेस हेल्थ इंटरनॅशनलच्या विचारगटाचे अध्यक्ष हार्वर्ड मेडिकल स्कूलचे माजी प्राध्यापक विल्यम हेल्सिल्टन यांनी सांगितले. जिनोम सिक्वेन्सिंगची आवश्यकता क्षमता भारताकडे आहे, मात्र त्याबाबत सामूहिक देखरेख कार्यक्रम ठरवणे आवश्यक आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरील उद्रेकातून ज्यांचा प्रसार झाला अशा अधिक आणि नव्या प्रकाराचा शोध घेतच घेणं चालू आहे. जगाच्या अनेक भागामध्ये कोरोना विषाणूचे नवीन प्रकार लसीकरणाच्या प्रगतीवर मात करत असून त्यामध्ये अधिक वेगाने पसरणारे अधिक मोठे उद्रेक उद्भवत आहेत. ज्यांनी परिणामकारी लशी लवकरच मिळवल्या अशा काही श्रीमंत देशामध्ये महासाथीचा ऱ्हास झाल्याचं दिसत असले तरी विकसनशील देशामध्ये कोरोनाचा विषाणू जंगलाच्या आगीसारखा पसरत असलेला आपल्याला दिसतोय. आता भारत आणि दक्षिण आफ्रिकेने मांडलेल्या प्रस्तावाला बायडन प्रशासनाने पाठिंबा दिलाय. तो प्रस्ताव काय आहे तो बघू की महाराष्ट्र कोरोना महासाथीने जगभर जगभरात थैमान मांडले असताना बौद्धिक संपदा हक्काच्या व्यापाराशी संबंधित काही पैलूबाबत सूट देण्याबाबत भारत आणि दक्षिण आफ्रिका यांनी मांडलेल्या प्रस्तावाला पाठिंबा देण्याचा निर्णय बायडन यांनी घेतला. गेल्या काही आठवड्यापासून दक्षिण आफ्रिकेतील राजनैतिक अधिकाऱ्याच्या सोबतीने भारताचे अमेरिकेतील राजदूत या प्रस्तावाच्या संबंधात भेट घेत होते. त्यामध्ये बौद्धिक संपदा हक्क जो आहे, जो I P R जो आहे, त्याला सूट मिळवण्याबाबत एक पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे पेटंटच्या नावाखाली जे आपण कुणालाच ती इन्फॉर्मेशन शेअर करायची नसती, त्या त्या त्याला काहीतरी सूट द्यावी, त्यासाठी पाठिंबा दिलेला आपल्याला अमेरिकेने दिसतोय. आज गणिताचार्य महावीर, आदर्श गणिताचार्य महावीर हे मध्ययुगीन भारतीय होऊन गेले. त्याच्यामध्ये गणिती फारशी वैयक्तिक माहिती आपल्या ग्रंथात देत नाहीत. याच परंपरेतील एक थोर कळीचे गणिती महावीराचार्य त्यांनी गणितासार संग्रह एक ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये अमोघ वर्ष राजाचे गुणगान केलेले दिसते. नवव्या शतकामध्ये दक्षिण भारतातील कर्नाटक प्रांतामध्ये अमोघ वर्ष या सम्राटाच्या काळात होऊन गेला. ग्रंथात वर्धमान महावीर आणि अन्य जैन आचार्यांना देखील वंदन केलेले दिसते. त्यावरून जैन धर्मीय असावेत. महावीराचार्यांची वैशिष्ट्य काय आहे की गणितातला पहिला वाहिलेला गणितात सार संग्रह हा ग्रंथ त्यांनी लिहिला मध्ययुगीन काळामध्ये आणि भारतीय गणिताला खगोलशास्त्रापासून स्वतंत्र केले. दक्षिण भारतातील संस्कृत पंडित एम रंगाचार्य यांनी ताडपत्रावरील पाच हस्तलिखाच्या आधारे एकोणीसशे बारा मध्ये मूळ संस्कृत पद्य आणि त्याचे इंग्लिशमध्ये भाषांतर आवश्यक स्पष्टीकरणे हा ग्रंथ जगासमोर आणलेला दिसतोय. महावीराचार्याने याच्यापूर्वी होऊन गेलेल्या गणिततज्ञांनी मांडलेले सिद्धांत सुधारले, त्यांचा विस्तार केला, त्यावर अधिक अनेक उदाहरणे तयार झाली. गणितासार संग्रहाची मांडणी पद्धतशीर आहे, सोप्याकडून कठीणाकडं अशी प्रकरणाची रचना आहे. अपूर्णांकाच्या आकडेमोडीत निरुद्ध हा शब्द योजून लघुत्तम साधारण विभाज्य म्हणजे लसावी ही संकल्पना मांडणारे कुणी नसून अजून देखील आपण लसावी मसावीचे जे कन्सेप्ट शिकतो त्याच्यामध्ये लसावीची जो कन्सेप्ट आहे हा महावीराचार्यांनी दिलेला आहे. एकक अपूर्णांक म्हणजे एकक स्थानी असलेले अपूर्णांक, त्यांनी विस्तारलेले विशद, एक ही संख्या एकक अपूर्णांकाच्या बेरजेने मिळवण्याचे सूत्र, हे सर्व महावीराचार्यांचं गणितामध्ये आपल्याला कॉन्ट्रीब्युशन दिसतं. आता ह्याच्यामध्ये महावीराचार्यांनी उत्तम गणिती होण्यासाठी आठ गुण सांगितले. त्यामध्ये वेगाने प्रश्न सोडवण्याची क्षमता, योजलेल्या पद्धतीने योग्य निष्कर्ष त्याचा अंदाज, चुकीचा निष्कर्ष मिळेल का याचा अंदाज, आळस नसणे, उत्तम आकलन शक्ती, स्मरणशक्ती, नवीन पद्धती शोधण्याची क्षमता, इष्ट उत्तर मिळेल. म्हणजे ही ज्या क्वालिटीज आहेत ऍक्च्युली आपण सीसॅटचा पेपर सोडवताना आपण अवलंबू शकतो. आपण काँगोचा नवदेशाच्या उद्गास या सिरीजमध्ये काँगो देश बघत होतो. याच्यामध्ये आपण काल काँगो देशाबद्दल बघितलं की त्याच्यामधले जे युरेनियमचे साठे होते ते अमेरिका आणि रशिया कशा प्रकारे तिथून घेत होते हे ह्यातपर्यंत आलो होतो. आज कंटिन्युएशन मध्ये बघूया की दुसऱ्या महायुद्धात अणुवस्त्र निर्मितीसाठी लागणारे युरेनियम अमेरिकेने काँगोकडून घेतले. बेल्जियम तसेच दोस्त राष्ट्रासमवेत युरेनियम खेरीज तांबे, रबर अनेक जीवनावश्यक वस्तूचा पुरवठा अमेरिका आणि ब्रिटनला काँगोकडूनच होत होता. युद्धानंतर बेल्जियमच्या वाढत्या स्थलांतर काँगोच्या गोऱ्याची वस्ती वाढून संख्या एकोणीसशे पन्नास मध्ये एक लाखावर गेली आणि युद्ध पश्चात हे नवे गोरे आल्यावर मूळ काँगोलीज लोकांपैकी उच्च शिक्षित सरकारी नोकरीत अधिकारपद असलेल्या आर्थिक सुस्थितीत असलेल्या बाबू लोकांचा एक वेगळा तयार झालेला एक वर्ग होता. त्यांचे क्लब तयार झाले आणि इतर बांधवापेक्षा ते स्वतःला उच्च समजू लागले. काँगो हे बेल्जियमच्या राजाची मालमत्ता पण म्हणायचे फ्री स्टेट असताना तिथल्या लोकांची सक्तीने मजुरी लादली जाईल. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे पन्नास मध्ये सक्तीच्या मजुरीचे प्रमाण वाढतच गेले आणि या काळात काँगोच्या काही प्रमाणात हिऱ्या आणि तांब्याच्या खाणी सुरू झालेल्या होत्या. या खाणीमध्ये अन्यत्र सुरू झालेल्या सक्तीच्या मजुरीमध्ये एकोणीसशे पस्तीस साली वाढ होऊन प्रत्येक काँगोलीज माणसाला वर्षातून साठ दिवस मजुरी करणं बंधनकारक झालं. त्यामुळे लोकात बेल्जियम सरकारविरुद्ध विद्रोहाने मूळ धरले. त्यातून संपाचे हत्यार उपसल्यानंतर सरकारची दडपशाही सुरू झाली आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये सक्तीच्या मजुरीचे प्रमाण वर्षातून एकशे वीस दिवस करण्यात आले. असंतोष, संप आणि हिंसक निर्देशने सरकारची अमानुष दडपशाही ही शिगेला पोहोचली आणि उच्च शिक्षित काँगोलीज वर्गातही सरकार विरुद्ध सूर उमटू लागला. त्याचे प्रतिसाद म्हणून बेल्जियन सरकारने स्थानिक नगरपालिकामध्ये लोकनिर्वाचित प्रतिनिधीकडे काही अधिकार सोपवले. मात्र लवकरच काँगोला स्वतंत्र संपूर्ण स्वतंत्र मिळावे म्हणून प्रयत्न करणारी काही संघटना आणि स्वतंत्र चळवळ उभी राहिली. अखेरीस बेल्जियन सरकारने नमते घेऊन तीस जून एकोणीसशे साठ रोजी काँगोमधील बेल्जियन काँगो वसाहत सरकार बरखास्त करून काँगोलीज जनतेला स्वातंत्र्य दिलं. त्यानंतर काँगोमध्ये संसदीय निवडणुका होऊन मुवमेंट नॅशनल काँगोलीज पक्षाची पॅट्रिक लुम्बा हे प्रजासत्ताक पंतप्रधान आणि कॉस वुबू हे पहिले राष्ट्राध्यक्ष म्हणून नियुक्त झाले. आता तुम्हाला माहित आहे की अणुवस्त्र निर्मिती युरेनियमचे साठे तिथे आहेत, तांबे, रबर आणि जीवनावश्यक वस्तू देखील आहेत. प्लस तिथे हिरे आणि तांब्याच्या भरपूर खाणी देखील काँगोमध्ये मिळतात, हे याच्यावरून आपल्याला समजलं. आता याच्यामध्ये एक गेल्या वेळेस अलेक्झांडर कॅमिंगहम जो आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया म्हणजे आर्किओलॉजीमध्ये भारताच्या एक प्रसिद्ध नाव ब्रिटिश हिस्टोरियन मानलं जातं. तसंच आजच्या आर्टिकलमध्ये जेम्स बर्गस हा कॅनिंग कॅनिंगहम नंतर आला आणि त्यांनी इंडियन अँटिक्वेरी हा ग्रंथरूप नियतकालिके आहे, त्याच्यामध्ये भारताच्या घारापुरी, कान्हेरी लेण्या पाहून तो भारावला आणि त्याच्यामध्ये अनेक भारतीयांनी जेवढी इतिहास इतिहासामध्ये रिसर्च नव्हता केला त्या काळामध्ये, तेवढे ब्रिटिशरनी पुरातत्व विभागाची धुरा सांभाळलेली आपल्याला दिसते. आणि बर्गसने बर्गसचं देखील पुरातत्व विभागामध्ये जे कॉन्ट्रीब्युशन आहे हे आर्टिकलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. ओके फ्रेंड्स, तर उद्या भेटूया नेक्स्ट लोकसत्ता न्यूजपेपर मध्ये. Stay stay home. Thank you so much for listening my lecture.